नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज आत्ता बसल्या बसल्या एक काव्यरचना केली मी. कविता म्हणण्यापेक्षा गाणं म्हणूया आपण त्याला. आणि ते गाणं म्हणजे सध्या सर्वांना परेशान करणारी एक गोष्ट म्हणजे उन्हाळा. हा उन्हाळा एवढा असह्य झाला आहे प्रत्येकाला, एवढं भयंकर ऊन पडायलं आहे की सकाळी 7 वाजल्यापासून अंगाला घामाच्या धारा चालू होतात. आणि अशाही परिस्थितीमध्ये जे कामं केल्याशिवाय टळणारच नाहीत, गेल्याशिवाय भागणारच नाही, अशा ठिकाणी तर जावंच लागायलं आहे. आणि म्हणून उन्हाळ्याला तोंड देत देत सगळी कामं करावी लागत आहेत सर्वांना. मग त्या प्रचारसभा असोत किंवा पाहुण्यांचे लग्न असोत, काही शेतातले कामं असोत, काही घरचे कामे असोत, पण बेजार झालं आहे माणूस. आणि म्हणून अशा या उन्हाळ्यावरचं मी हे गाणं तयार केलेलं आहे आणि ते सादर करावं अशी इच्छा झाली. तर हे गाणं मला जमेल की नाही गायला, कारण ती गेय कविता आहे. प्रयत्न तर मी नक्कीच करेल. तर हे गाणं आहे सैराटच्या चालीवरचं आणि ही चाल सोपी जरी वाटली तरी अत्यंत अवघड आहे गायला, कारण एका श्वासामध्ये एका दमामध्ये प्रत्येक कडवं गाणं खूप अवघड आहे. तरी पण मी सादर करण्याचा प्रयत्न करतो. नक्की आपल्याला ही रचना आवडेल असा विश्वास आहे. ऐकूया हे उन्हाळ्याचं माझं गाणं. ए अंगाची होती लाही झळई कानावर आली, उन्हात होतय धगधग माझ्या जीवाची काहिली झाली. अंगाची होती लाही झळई कानावर आली, उन्हात होतय धगधग माझ्या जीवाची काहिली झाली. तरी तसाच फिरतोया, तरी तसाच फिरतोया, सभा अटेंड करतोया, बाकीचे एसी गाडीत एकला उन्हात मरतोया. पुढारी जोमात पब्लिक कोमात दिवस सरतोया. झालो चिम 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 घामान चिम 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 घामान चिम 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 चिम. झालो चिम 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 घामान चिम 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 घामान चिम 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 चिम. ए समध्या पाहुणाच्या गावी झाली लग्नाची घाई, रोज बायको विचारती तुम्ही जाणार का नाही. समध्या पाहुण्याच्या गावाला झाली लग्नाची घाई, रोज बायको विचारिती तुम्ही जाणार का नाही. जावा लागन म्हणतीया, जावा लागन म्हणतीया, नाही गेलं तर कंतिया, आपण बेजार होऊन मला उन्हात ताणतीया, उधारी करून दुकानावरून आहेर आणतीया. झालो चिम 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 घामान चिम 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 घामान चिम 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 चिम. झालो चिम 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 घामान चिम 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 घामान चिम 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 चिम. ए किती उतावीळ झालो तरी उन्हाळा जाईना, नुसतं पाणी ढोसायाच कुणी भाकर खाईना. किती उतावीळ झालो तरी उन्हाळा जाईना, नुसतं पाणी ढोसायाच कुणी भाकर खाईना. सावली कितीदा केलिया, सावली कितीदा केलिया, तरी वायाच गेलिया. किती बी पाणी पेलं तर तहान जाईना झालिया. लावतोय कूलर बघतोय तर वर लाईट गेलिया. झालो चिम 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 घामान चिम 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 उन्हान चिम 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 चिम. झालो चिम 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 घामान चिम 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 घामान चिम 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 चिम. झालो चिम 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 घामान चिम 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 घामान चिम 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 चिम.
धन्यवाद. ज्याप्रमाणे येईल तसं मी हे गाणं आपल्यासमोर सादर केलं. नक्कीच आपल्याला आवडलं असेल अशी आशा तर मी नक्कीच करील. गाणं शेवटपर्यंत ऐका आणि हा उन्हाळा एन्जॉय करा. आता थोडा राहिला एवढा महिना. तर सर्वांचे धन्यवाद म्हणून मी आपली या ठिकाणी रजा घेतो.